नमस्कार मित्रांनो, इयत्ता 5वी व 8वी स्कॉलरशिप परीक्षेची अंतिम गुणवत्ता यादी जाहीर झाली आहे. आता हा निकाल आपण MSCE Pune या वेबसाईटवर पाहू शकतो. तो निकाल कसा पाहायचा, त्यानंतर राज्यस्तरीय गुणवत्ता यादी कशा पद्धतीने डाउनलोड करायची, जिल्हास्तरीय गुणवत्ता यादी तसेच तालुकास्तरीय गुणवत्ता यादी कशी डाउनलोड करायची, हे सर्व सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम क्रोम ब्राउझर ओपन करायचं. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला MSCE Pune असे सर्च करायचे आहे. MSCE Pune search केल्यानंतर आपल्याला पहिल्याच नंबरला एक लिंक दिसेल, त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर MSCE पुणेची ऑफिशियल वेबसाईट ओपन होणार आहे. ऑफिशियल वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपण इथं खाली जर स्क्रोल केलं तर आपण बघू शकतो शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी ते 8वी याची लिंक आपल्याला दिसत आहे. त्यावर क्लिक करून आपण पुढे या पानावर आल्यानंतर आपल्याला स्क्रोल करून आपल्याला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर आपल्याला खाली शिष्यवृत्ती परीक्षा निकाल फेब्रुवारी 2025 अशी एक विंडो आपल्याला ओपन झालेली दिसेल. त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या लिंक्स पाहायला मिळतील. त्या लिंकमधली सर्वात आधीची जी लिंक आहे अंतिम निकाल विद्यार्थ्यांसाठी, या लिंकवर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला सीट नंबर व विद्यार्थ्याचे आईचे नाव एंटर करायचे आहे. विद्यार्थ्याचा जो परीक्षेच्या वेळी सीट नंबर होता तो आपल्याला तिथे एंटर करायचा आहे. ते केल्यानंतर जर सबमिट बटनावर क्लिक केलं की त्यानंतर आपल्याला जर आपला पाल्य जर गुणवत्ता यादीत पात्र झालेला असेल तर अशा प्रकारचा मेसेज आपल्याला पाहायला मिळू शकतो. यानंतर विद्यार्थी निकाल बघितल्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या गुणवत्ता याद्या कशा प्रकारे आपण बघू शकतो ते आता आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला परत बॅक घेऊन त्याच पेजवर यायचं आहे ज्या पेजवरून आपण अंतिम निकाल विद्यार्थ्यांसाठी बघितला होता. त्यानंतर आपण गुणवत्ता यादीवर क्लिक करायचं. त्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय असे तीन ऑप्शन आपण बघू शकतो. त्याच आपण राज्यस्तरीयवर जर क्लिक केलं तर ग्रामीण विभाग आणि शहरी विभाग असे आपण दोन विभाग तिथं बघू शकतो. मग यानंतर आपण ग्रामीण विभागावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ग्रामीण विभागाची गुणवत्ता यादी या ठिकाणी आपण पाहू शकतो राज्यस्तराची. या अशा पद्धतीने ही गुणवत्ता यादी आहे. मेरिट आपण बघू शकतो.
एकूण 6 पेजेसची ही गुणवत्ता यादी आपण या यादीला डाउनलोड देखील करू शकतो. डाउनलोड करण्यासाठी लिंक दिलेली आहे, त्या लिंकचा वापर करून आपण ही गुणवत्ता यादी डाउनलोड करू शकतो. तर आपल्याला मेरिटही या ठिकाणी दिसत आहे, 93, 93 सर्व विद्यार्थी, त्यानंतर त्या खालोखाल 92, या अशा प्रकारे आपल्याला बरेचसे विद्यार्थी 92.66 गुण मिळवलेले गुणवत्ता यादी दिसत आहे. त्यानंतर जर आपण खाली स्क्रोल करत गेलं तर आपल्याला 104 विद्यार्थ्यांची ही गुणवत्ता यादी दिसत आहे. 92.66 हा शेवटचा गुणवत्ताधारक विद्यार्थी आपल्याला दिसत आहे. यानंतर शहरी विभाग म्हणजेच अर्बनची यादी देखील आपण पाहू शकतो. त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने आपण ग्रामीण विभागाची यादी पाहिली, यामध्ये आपल्याला 96पासून 94, त्यानंतर त्या खाली खाली 93 अशा पद्धतीने आपल्याला मेरिट जाताना दिसत आहे. ही यादी देखील आपण डाउनलोड या लिंकवर क्लिक केल्यानंतर डाउनलोड देखील करून आपण ती बघू शकतो. या पूर्ण यादीमध्ये जर आपण गुणवत्ता यादीत बघितलं तर अर्बन विभागातले बरेचसे विद्यार्थी आपल्याला गुणवत्ता यादीत सिलेक्ट झालेले दिसत आहे. एकूण 106 विद्यार्थ्यांची ही यादी आपल्याला दिसत आहे. यानंतर बॅक हे ऑप्शन घेतल्यानंतर आपण जिल्हास्तरीय म्हणजेच डिस्ट्रिक्ट वाईज यादी देखील बघू शकतो. यासाठी एक दिलेल्या विंडोमध्ये आपल्याला हवा तो जिल्हा आपल्याला सिलेक्ट करून, आपला जो जिल्हा आहे तो सिलेक्ट करून त्या जिल्ह्याची यादी आपण डाउनलोड तसेच ऑनलाईन देखील बघू शकतो. तर आपण एक जिल्हा निवडून बघूया आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला एक ऑप्शन दिसत आहे डाउनलोड PDF. या ऑप्शनवर जर आपण क्लिक केलं तर ते काही क्षण घेतं आणि त्यानंतर आपली फाईल डाउनलोड होते. डाउनलोड केल्यानंतर आपण ही फाईल बघू शकतो. त्यानंतर खाली आपल्याला यादी दिसत आहे, गुणवत्ता यादी. या गुणवत्ता यादीमध्ये आपल्याला मेरिटमध्ये आलेले विद्यार्थी जिल्हास्तरीय, आपण हा एक जिल्हा घेतला आहे, त्या जिल्ह्यामधून जसं जळगाव जिल्हा आपण हा निवडला आहे तर त्या जिल्ह्यामधून आपल्याला हे विद्यार्थी दिसत आहेत. तर या पद्धतीने आपण आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या गुणवत्ता याद्या अशाच पद्धतीने आपण डाउनलोड करू शकतो. ज्या जिल्ह्यातील आपला विद्यार्थी असेल त्या जिल्ह्यातील गुणवत्ता यादी आपण सविस्तर पाहू शकतो.
यानंतर जिल्हास्तरीय यादीनंतर आपण बॅक आलो तर आपल्याला पुन्हा आपण स्क्रोल डाऊन करून खाली गेलो तर आपल्याला पाहायला मिळेल तालुकास्तरीय गुणवत्ता यादी. तर जिल्हास्तरीयनंतर आपण तालुकास्तरीय यादी देखील सविस्तर पाहू शकतो. आपल्या तालुक्यात आपल्या विद्यार्थ्याचा किती क्रमांक आला आहे त्यानुसार आपण तालुकास्तरीय पण निकाल पाहू शकतो. त्यासाठी आधी आपला जिल्हा निवडायचा. जिल्हा आपण सर्च करून घ्यायचा आहे. वर दिलेल्या विंडोमध्ये टाईप केल्यानंतरही आपल्याला जिल्हा सर्च करता येऊ शकतो. यानंतर पुढच्या विंडोमध्ये आपल्याला तालुका आपल्याला फॉर एक्झाम्पल सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला एक ऑप्शन दिसत आहे डाउनलोड PDF. याच्यावर जर आपण क्लिक केलं तर आपण PDF download करू शकतो. आपल्याला या गुणवत्ता यादी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तालुकानिहाय आपण प्रत्येक तालुक्याची, महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्याची गुणवत्ता यादी या प्रकारे आपण पाहू शकतो. PDF download केल्यानंतर आपण तिला सेव्हही करू शकतो. यानंतर अशाच पद्धतीने आपण इयत्ता 8वीचा देखील जिल्हानिहाय, राज्यनिहाय आणि तालुकानिहाय आपण निकाल बघू शकतो, गुणवत्ता यादी बघू शकतो. तर या पद्धतीने आपण आपला पाल्याचा निकाल बघू शकतात. सर्व गुणवत्ताधारक विद्यार्थी जे गुणवत्ता यादीत आले त्या सर्वांचे आपल्या चॅनलतर्फे खूप खूप अभिनंदन, तसेच पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.